आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजचा आपला व्हिडिओचा विषय हा महाराष्ट्र विधान परिषदेमध्ये तारांकित प्रश्नोत्तराच्या माध्यमातून विचारला गेलेला शिक्षण क्षेत्राशी संबंधित असणारा अत्यंत महत्त्वाचा असा आहे. गुरुवार दिनांक 14 डिसेंबर 2023ला समूह शाळा आणि कमी पटसंख्येच्या शाळा या दोन शाळांच्या अनुषंगाने हा प्रश्न सन्माननीय सदस्यांनी विचारला होता आणि त्याला सन्माननीय शालेय शिक्षण मंत्री महोदयांनी उत्तर दिलेलं आहे. नेमका प्रश्न काय आणि त्याचं उत्तर काय हे आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. राज्यातील कमी पटसंख्या असलेल्या शाळांचे समूह शाळांमध्ये रूपांतर करण्याच्या प्रस्तावाबाबत सन्माननीय सदस्यांनी प्रश्न विचारला होता. त्याचे उत्तर काय आहेत आणि प्रश्न काय आहेत ते आता आपण समजून घेऊया. राज्यात शिक्षणाचे सार्वत्रिकरण करण्यासाठी ग्रामीण भागातील वाड्या वस्त्यांवर तसेच दुर्गम भागांमध्ये सुरू करण्यात आलेल्या आणि 20 पेक्षा कमी पटसंख्या असलेल्या 14,783 शाळांचे समूह शाळांमध्ये रूपांतर करण्याबाबतचे प्रस्ताव दिनांक 15 ऑक्टोबर 2023 पर्यंत सादर करण्याचे आदेश प्रशासनाला दिले आहेत, हे खरं आहे का असा प्रश्न विचारला होता. त्यावर सन्माननीय शालेय शिक्षण मंत्री महोदयांनी असं म्हटलं की या संदर्भातील प्रस्ताव माननीय आयुक्त शिक्षण महाराष्ट्र राज्य पुणे यांच्याकडून शासनास प्राप्त झालेला आहे. दुसरा प्रश्न या अनुषंगाने होता की जर असं असल्यास सदरील प्रस्तावामुळे 14,783 शाळा बंद होण्याची भीती निर्माण झाली असून 1,85,767 विद्यार्थी व 29,707 शिक्षकांचा भविष्याचा तसेच शाळांच्या अस्तित्वाचा प्रश्न निर्माण झाला आहे, हेही खरं आहे का असा महत्त्वाचा प्रश्न दुसरा होता. त्यावर हे खरं नाही असं माननीय शिक्षण मंत्री महोदयांनी सांगितलेलं आहे. तिसरा प्रश्न होता, असं असल्यास कमी पटसंख्या असलेल्या शाळांचे एकत्रीकरण करून समूह शाळा सुरू करण्याची योजना समग्र शिक्षा अभियानांतर्गत आखण्यात आली असून 20 किलोमीटर परिघासाठी एकच समूह शाळा सुरू राहणार असल्याने ग्रामीण दुर्गम भाग, तांडे, वाडी, वस्ती येथील विद्यार्थ्यांच्या सुरक्षिततेचा तसेच शाळेसाठी प्रवास करण्याचा प्रश्न निर्माण झाला असून शाळेतील विद्यार्थी विस्थापित होऊन शिक्षक अतिरिक्त ठरण्याची शक्यता निर्माण झाली असून सदर प्रस्तावाला अनेक संघटना व लोकप्रतिनिधी यांनी विरोध केला असल्याचे माहे सप्टेंबर 2023 मध्ये वा त्या दरम्यान निदर्शनास आले आहे, हेही खरे आहे का? या संदर्भात माननीय शिक्षण मंत्री साहेबांनी असं म्हटलं की या संदर्भात विविध संघटना व लोकप्रतिनिधी यांच्याकडून निवेदने प्राप्त झाली आहेत. तथापि समग्र शिक्षा अभियानांतर्गत अशी योजना विचाराधीन नाही. यानंतरचा चौथा आणि पाचवा प्रश्न समजून घेऊया. असल्यास समूह शाळा सुरू झाल्यास त्याचा परिणाम कमी पटसंख्येच्या शाळा बंद होऊन शिक्षण हक्क कायद्याची पायमल्ली होणार असल्याची भीती अनेक शिक्षण तज्ज्ञ आणि मराठी भाषा प्रेमी व अभ्यासकांनी व्यक्त केली असून या समूह शाळा करण्याच्या प्रक्रियेमध्ये 1,85,767 विद्यार्थी व 29,707 शिक्षक समूह शाळांमध्ये इतर ठिकाणी स्थलांतरित करताना शालेय शिक्षण विभागाने कोणते निकष लावले आहेत, तसेच या प्रक्रियेतून किती रुपयाचा CSR निधी उपलब्ध करून देण्यात आला आहे, तसेच अशा स्वरूपाचे व किती रुपयाचा निधी उभारण्याचे धोरण सदर शाळांकरिता पायाभूत सुविधा निर्माण करण्याकरता आखण्यात आले आहे, हेही खरे आहे का? आणि यासोबत पाचवा प्रश्न होता की असल्यास समूह शाळा प्रस्तावाच्या निर्णयाबाबत फेरविचार करून सदर निर्णय रद्द करण्याबाबत शासनाने कोणती कार्यवाही केली वा करण्यात येत आहे? अशा चौथ्या आणि पाचव्या प्रश्नाचं उत्तर आहे की चौथा व पाचवा प्रस्तुत प्रकरणी शासन स्तरावर अद्याप कोणताही निर्णय घेण्यात आलेला नाही. आणि सहाव्या प्रश्नाचं उत्तर विलंबाची कारणे काय आहेत त्यावर म्हटलेलं आहे की प्रश्न उद्भवत नाही. अत्यंत महत्त्वाचा असा प्रश्न होता जो सन्माननीय सदस्यांनी विचारलेला होता. या अनुषंगाने सन्माननीय शालेय शिक्षण मंत्री महोदयांनी दिलेले उत्तर हे महत्त्वाचं आहे. आपण हा व्हिडिओ ऐकल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनपूर्वक धन्यवाद.